नमस्कार, तनिष्का रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त चमचमीत अशी फ्लॉवरची रस्सा भाजी करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. फ्लॉवरची भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो flower घेतलेला आहे. फ्लॉवरचे असे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हा flower स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर आपण फ्लॉवरचे तुकडे थोड्याशा तेलात परतून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे. त्यात आपण अगदी थोडं तेल टाकून घेऊ. 1 चमचा तेल. तेल चांगलं तापलं की त्यात flower टाकून घ्यायचं आहे. आपण ही flower मीडियम टू लो गॅसच्या फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं तेलात परतून घेणार आहोत. याच्याने काय होईल, flower भाजीत लवकर शिजेल. 2 ते 3 मिनिटं मी हा flower चांगला परतून घेतलेला आहे. आपण आता एका प्लेटमध्ये flower काढून घेऊ. flower गार होतोय तोपर्यंत आपण त्याच कढईत कांदा भाजून घेऊ. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. थोडंसं तेल टाकून आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवर कांद्याला चांगला लाल रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे वाटणाचा रंगही चांगला येईल. इथे कांद्याला चांगला लालसर रंग आलेला आहे. आपण आता हा कांदा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे मी पाव वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे. आपण हे खोबरं डायरेक्ट गॅसवर भाजून घेणार आहोत. आपण या पद्धतीने खूपच लवकर असं हे खोबरं भाजून घेऊ शकतो. इथे आपलं खोबरंही व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आपण आता हे खोबरं गार होऊ देऊ. खोबरं गार झालेलं आहे. आपण खोबऱ्याचे काप करून घेऊ, म्हणजे मिक्सरमधनं ग्राइंड करताना चांगलं बारीक ग्राइंड होईल खोबरं. खोबऱ्याचे काप करून झालेले आहेत. आपण आता वाटण तयार करू. वाटण तयार करण्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा, आलं स्वच्छ करून बारीक काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर भाजून घेतलेले खोबऱ्याचे काप आणि भाजून घेतलेला कांदा आणि सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर. आपल्याला हे सगळे जिन्नस आवश्यकतेनुसार पाणी वापरून बारीक ग्राइंड करून घ्यायचे आहेत. इथे मी हे वाटण चांगलं बारीक ग्राइंड करून घेतलेलं आहे. आपण आता भाजी बनवायला सुरुवात करू. भाजी बनवण्यासाठी मी पुन्हा तीच कढई गॅसवर ठेवलेली आहे. त्यात आपण 1.5 पळी तेल टाकून घेऊ. तेल थोडं कोमट असतानाच त्यात आपण मसाले टाकून घेणार आहोत. इथे मी घरगुती काळा मसाला घेतलेला आहे 2 चमचे.
त्यानंतर 1 चमचा धनेपूड, पाव चमचा हळद. मसाले तेलात परतून झाले की आपल्याला लगेचच यात वाटण टाकून घ्यायचं आहे. वाटण मसाल्यांमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. मी इथे लाल तिखटाचा वापर नाही केलेला आहे, कारण मी जो घरगुती काळा मसाला वापरला त्यातच लाल तिखट मिक्स असतं. तुमच्याकडे जर काळ्या मसाल्यात लाल तिखट ॲड नसेल तर तुम्ही 1 ते 1.5 चमचा तिखट ॲड करा. 2 मिनिटं मी हे वाटण तेलात चांगलं परतून घेतलेलं आहे. आपण आता यात थोडंसं कोमट पाणी टाकूया. अगदी थोडं कोमट पाणी टाकून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित पाण्यात मिक्स करायचा आहे. आपण आता हे वाटण पुन्हा 1-2 मिनिटं असं शिजू देणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे वाटण चांगलं शिजलं गेलेलं आहे आणि तेलही चांगलं सुटलेलं आहे. आपण आता यात flower टाकून घेऊ. flower मसाल्यांमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. कमी गॅसच्या फ्लेमवर मी या flower मसाल्यांमध्ये चांगला परतून घेतलेला आहे. आपण आता यात पाणी टाकू. इथे मी गरम पाण्याचाच वापर करते. ही भाजी आपल्याला किती पातळ किंवा किती घट्ट हवी त्यानुसार आपल्याला पाणी ॲड करायचं आहे यात. इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी टाकून व्यवस्थित अशी भाजी मिक्स करू. तुम्ही पाहू शकता किती छान असा दाटसरपणा आलेला आहे ह्या भाजीला. सगळ्यात शेवटी आपण या भाजीत चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ टाकून व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण कमी गॅसच्या फ्लेमवर ह्या भाजीला शिजू देणार आहोत. इथे मी फ्लॉवरची रस्सा भाजी 5 ते 6 मिनिटात चांगली शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीला किती छान असा रंग आलेला आहे आणि भाजीचा rassa ही खूप छान दाटसर असा झालेला आहे. आपण आता गॅस बंद करू आणि या भाजीवर कोथिंबीर टाकू. रेडी झाली आपली फ्लॉवरची रस्सा भाजी. तुम्हाला ही recipe कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.